तो चलिए शुरू करते हैं.
नमस्कार मित्रांनो, 2 दिवस काही व्लॉग नव्हता टाकला, पेपर चालू होतं म्हणून. आज 2 दिवसानंतर व्लॉग टाकतोय, तर बघू काय होते आजच्या दिवसात. या दोघांची तयारी चालू आहे ट्रिपला जायची, कोकणला जाणार ट्रिप. काय चाललंय काय माहित दोघांचं. आपल्या शीटची एंट्री झाली वाटतं. तुम्ही बघू शकता, आपल्या शीटची एंट्री झाली आहे. अय शेट, काय चालले? मूड ऑफ दिसतोय. होय, काय झालं शेट?
अच्छा, तेरे को कुछ लगा वगा नहीं ना? तो फिर इतना जोर से काय को चिल्ला रहा था तू?
अरे स्टाइल है बाबू भैया राजू का.
आपल्या शेटने काय आज आंघोळ नव्हती केली क्लासला जायच्या आधी, ते म्हणून आत्ता आंघोळ चालल्यात आज. होय शेट, शाळेत जाणार की आज? शेट परवा दिवशी रडत होती शाळेत नाही जायचं म्हणून. आज काल चांगली गेली. शेटला नवीन कपडे दिलेत वाटतं. कधी ड्रेस बदलला शाळेचा? शाळेचा ड्रेस कधी बदलला?
नाही, ते स्पोर्ट्सचा ड्रेस आहे फक्त बुधवार आणि शनिवार.
बुधवार आणि शनिवार फक्त. बरं आहे लागा. आधी तर मग आल्यात घरी, आधी करतोय चहा. अजून तर काही शेट नाही आलं. काय करतोय काय माहिती हो. वर्गातून स्नॅप टाकत होता, शाळेत मोबाईल घेऊन जातोय.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
परवा पेपर आहे, त्यामुळे अभ्यास सुरू होता. स्वरूप शेट आल्यात शाळेतून, शाळेचा ड्रेस चेंज झालाय वाटतं. बोल की मग. 2-3 व्हिडिओ टाकायचे असते दिवसाला.
एका दिवस.
मग शीटचा ड्रेस भारी दिसतोय राव. बोल शेट. आज उसाचा ट्रॅक्टर खसला होता. मी आधीत पप्पा गेलो होतो. ड्रायव्हर गेला होता 4ला गाडी घेऊन, ते आत्ता 6:30 वाजता आलाय म्हणून तिकडे गेलो होतो. ट्रॅक्टर काही निघत नव्हता म्हणून आपल्या घरचा ट्रॅक्टर घेऊन गेलो होतो. त्यात लई थंडी वाजत होती 6:30 वाजताच. त्यात मी जर्किंग नव्हतं घातलं. एक टेलर आधीच भरून ठेवला होता, त्यामुळे तो गेल्या गेल्या बाहेर काढला. दुसरा काय भरला नव्हता म्हणून तो भरायला वेळ लागला. दुसरा टेलर पार 9 वाजता बाहेर काढला. त्यात इतकी थंडी वाजत होती. मी व्हिडिओ काढत होतो त्यामुळे मला काही इतकी थंडी जाणवली नाही. आधी पार काकडून बसला होता. मग आधीने आम्ही शेक केला शेकायला, आदवीत बसला शेकत. मी आपला व्हिडिओ काढत होतो निवांत. तेवढ्यात मग ट्रॅक्टर भरला, तो पण ट्रॅक्टर बाहेर काढला. मग 9, 9:30ला घरी आलो असन.